आहे. विद्यार्थी म्हणजे कोण? विद्येचा जो अर्थ लावतो असा जो कोणी आहे तो विद्यार्थी असतो. आपण शाळा कॉलेजमध्ये आल्यानंतर आपल्या शिक्षकांनी आपल्याला शिकवलं आणि ते आपण आत्मसात केलं. त्यांनी जे होमवर्क आपल्या घरी दिलं ते होमवर्क तुम्ही घरी जाऊन रिडिंग केलं आणि रिडिंग करून त्याच्यातून जो अर्थ लावला तो खरा विद्यार्थी असतो मित्रांनो. आणि असं जर शाळा कॉलेजच्या माध्यमातून परीक्षेमध्ये तुम्ही लिहिलं तर नक्कीच तो परीक्षक तुम्हाला चांगले भरभरून मार्क दिल्याशिवाय राहत नाही. म्हणून तुम्ही कॉपी टू कॉपी करू नये. सांगायचं मतलब हेच आहे की प्राध्यापकांनी तुम्हाला शिकवलंय तेच तुम्ही लिहून काढलं, तो विद्यार्थी डेफिनेशन मध्ये नक्कीच नाही असं माझं मत आहे. आज आपण बारावीची परीक्षा देण्यासाठी एकवीस फेब्रुवारीसाठी आपण सज्ज तयार आहात. बाजूच्या मुली या शाळा कॉलेजमधून एक वेगळा मंत्र पण दिलाय, कारण तुम्ही बारावीच्या विद्यार्थिनी आहात, तुम्हाला आम्ही शिकवतोच, पण पुढे भविष्यात तुम्ही चांगल्या गृहिणी आहेत आणि गृहिणी कशा राहिले पाहिजे ते जिजामातेला जिजामातेकडे पाहून समजावं. म्हणून आमच्या मुलींनी आज छानपैकी महाराष्ट्रीयन संस्कृतीनुसार वेशभूषा, केशभूषा आणि साडीमध्ये आलेला आहे. म्हणजे हे बाळकडू पण आमच्या शिक्षक मंडळाने आपल्याला दिलेलं आहे की तुम्ही बारावीच्या आहात. आपल्या कायद्यामध्ये काय सांगितले हो? वय वर्ष अठरा म्हणजे तो भारताचा नागरिक, त्याला मतदानाचा अधिकार, त्याला सर्वस्वी गोष्टी आहेत. म्हणजेच तुम्ही बारावीच्या आहात म्हणजे तुम्ही अठरा वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तुम्हाला आम्ही शिकवलं, हे शिकलंच पाहिजे परीक्षेच्या माध्यमातून, पण तुम्ही एक जागरूक नागरिक होणार आहात आणि कसं राहावं म्हणून आमच्या मुलींना एक महाराष्ट्रीय संस्कृतीमध्ये साडीमध्ये बोलवलेलं आहे. मित्रांनो, आता बारावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी पासून आहे. सगळ्यांना चॅलेंज आहे. परीक्षा म्हणलं की चॅलेंज असतंच. कुठलीही कुठल्याही गोष्टीला सामोरं जायचं म्हणलं की चॅलेंज.